श्री एस आर ठाकूर प्रस्तुत इयत्ता 10वी विषय भूगोल नकाशा भरणे भारताचा नकाशा आराखडा. विद्यार्थी मित्रांनो, भूगोलच्या पेपरमध्ये प्रश्न क्रमांक 4 अ दिलेल्या नकाशा आराखड्यात खालील घटक दाखवा असा प्रश्न दिला जातो आणि हा प्रश्न 4 गुणांसाठी असतो. यामध्ये भारताचा किंवा ब्राझीलचा नकाशा दिला जातो आणि तो भरण्यासाठी एकूण 6 घटक दिले जातात. आज आपण या व्हिडिओमध्ये भारताचा नकाशा कसा भरावा याबाबतची माहिती घेऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, भूगोलच्या पेपरमध्ये एकूण 6 घटक नकाशात भरण्यासाठी दिले जातात. आपण एकूण इथे 3 नकाशे भरून दिलेले आहेत. नकाशा क्रमांक 1, पहिला घटक सिक्कीम, दुसरा घटक उष्ण वाळवंट म्हणजेच भारतीय वाळवंट, तिसरा घटक मुंबई बंदर, चौथा घटक पूर्व किनारपट्टी, पाचवा घटक कर्कवृत्त आणि सहावा घटक इंदिरा पॉइंट. विद्यार्थी मित्रांनो, दिलेले सर्व घटक अनुक्रमांकानुसार विवरणात लिहिणे अपेक्षित आहे. उदाहरणार्थ, पहिला अनुक्रमांक 1 सिक्कीम, दुसरा अनुक्रमांक उष्ण वाळवंट म्हणजेच भारतीय वाळवंट, तिसरा अनुक्रमांक मुंबई बंदर, चौथा अनुक्रमांक पूर्व किनारपट्टी, पाचवा अनुक्रमांक कर्कवृत्त आणि सहावा अनुक्रमांक इंदिरा पॉइंट. विद्यार्थी मित्रांनो, अनुक्रमांक व विवरण लिहिल्यानंतर घटकाला अनुसरून सांकेतिक चिन्ह व खुणा तयार करणे अपेक्षित आहे. इथे आपण सांकेतिक चिन्ह व खुणा तयार केलेल्या आहेत आणि त्यानंतर जसा अनुक्रमांक असेल, जसा घटक असेल तसाच घटक आपण भारताच्या नकाशात भरणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनुक्रमांक 1 सिक्कीम हा सांकेतिक चिन्ह व खुणामध्ये गडद रंगाने दर्शवलेला आहे. तशाच प्रकारचं चिन्ह आपण भारताच्या नकाशात म्हणजे इथे आपल्याला तसंच चिन्ह तयार करायचं आहे. त्याचबरोबर तिथे आपल्याला अनुक्रमांक द्यायचा आहे आणि सिक्कीम हे नाव द्यायचं आहे. दुसरा अनुक्रमांक आहे उष्ण वाळवंट. हा उष्ण वाळवंट आपण डॉट डॉटच्या सहाय्याने दाखवलेला आहे. त्याचबरोबर सांकेतिक चिन्ह व खुणानुसार तो भारताच्या नकाशात म्हणजे इथे आपल्याला डॉट डॉटच्या सहाय्याने तो दाखवायचा आहे. त्याचबरोबर तिथे आपल्याला 2 क्रमांक द्यायचा आहे आणि तिथे आपल्याला त्या घटकाचे नाव द्यायचे आहे.
तिसरा जो अनुक्रमांक आहे तो म्हणजेच मुंबई बंदर आणि मुंबई बंदर हे बंदराचं चिन्ह आपल्याला सांकेतिक चिन्ह व खुणामध्ये दिलेलं आहे. तसंच चिन्ह आपण भारताच्या नकाशा आराखड्यात म्हणजे इथे आपल्याला मुंबई बंदर दाखवायचं आहे. तिथे आपल्याला अनुक्रमांक 3 दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर तिथे मुंबई बंदर हे नाव सुद्धा दर्शवायचं आहे. अनुक्रमांक 4, अनुक्रमांक 4 म्हणजेच पूर्व किनारपट्टी. आपण सांकेतिक चिन्ह व खुणांमध्ये अशा प्रकारे पूर्व किनारपट्टी दर्शवलेली आहे. तशीच सांकेतिक चिन्ह व खूण आपल्याला भारताच्या नकाशा आराखड्यात म्हणजे इथे आपल्याला दर्शवायचे आहे. तिथे आपल्याला क्रमांक टाकायचा आहे तो म्हणजे 4 आणि तिथे आपल्याला नाव लिहायचं आहे पूर्व किनारपट्टी. त्यानंतर पाचवा घटक म्हणजे कर्कवृत्त, जो सांकेतिक चिन्ह आणि खुणांमध्ये तुटक रेषेच्या सहाय्याने कर्कवृत्त दर्शवलेले आहे. ते कर्कवृत्त त्याला आपण अनुक्रमांक 5 दाखवायचा आहे आणि तिथे आपल्याला नाव लिहायचं आहे सुंदर हस्ताक्षरात कर्कवृत्त. त्याचबरोबर पुढचा घटक म्हणजेच इंदिरा पॉईंट. हा इंदिरा पॉईंट आपण 0 म्हणजेच गोलच्या रूपाने दर्शवलेला आहे आणि तसंच नकाशामध्ये सुद्धा म्हणजे भारताच्या नकाशात बरोबर अंदमान आणि निकोबारच्या दक्षिणेला आपण इंदिरा पॉईंट दर्शवलेला आहे आणि त्याला सुद्धा आपण क्रमांक दिलेला आहे, 6 क्रमांक दिलेला आहे आणि तिथे आपण नाव लिहायचं आहे इंदिरा पॉईंट. अशा प्रकारे आपण नकाशा भरणे अपेक्षित आहे. हा नकाशा क्रमांक 1 झाला. आता आपण नकाशा क्रमांक 2 बाबत माहिती घेऊ. नकाशा क्रमांक 2 घटक 1 शीत वाळवंट, 2 जास्त पावसाचा प्रदेश, 3 नर्मदा नदी, 4 पश्चिम घाट, 5 अरवली पर्वत आणि 6 लक्षद्वीप बेटे. विद्यार्थी मित्रांनो, विवरणामध्ये सुद्धा ते घटक जसे क्रमाने आहेत तसेच लिहिणे अपेक्षित आहे. म्हणजेच अनुक्रमांक 1 शीत वाळवंट, अनुक्रमांक 2 जास्त पावसाचा प्रदेश, अनुक्रमांक 3 नर्मदा नदी, अनुक्रमांक 4 पश्चिम घाट, अनुक्रमांक 5 अरवली पर्वत आणि अनुक्रमांक 6 लक्षद्वीप बेटे. त्याचबरोबर सांकेतिक चिन्ह आणि खुणा या घटकानुसार दर्शवायच्या आहेत. आपण इथे सांकेतिक चिन्ह व खुणा यापूर्वीच दर्शवलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नकाशा क्रमांक 2 मधील पहिला घटक शीत वाळवंट. हा शीत वाळवंटाचा प्रदेश आपण भारताच्या नकाशात इथे या पद्धतीनं म्हणजेच या चिन्हाच्या रूपाने दर्शवलेला आहे. त्याला आपण एक क्रमांक द्यायचा आहे. त्याचबरोबर तिथे आपल्याला नाव सुद्धा टाकायचं आहे, ते म्हणजे शीत वाळवंट. त्यानंतर दुसरा घटक जास्त पावसाचा प्रदेश. भारताच्या नकाशात मेघालयच्या जवळ चेरापुंजी हे ठिकाण आहे, ते आपण पावसाच्या रूपाने दर्शवलेलं आहे आणि इथेच आपल्याला 2 क्रमांक द्यायचा आहे.
त्यानंतर तिसरा घटक जो आहे तो म्हणजेच नर्मदा नदी. नर्मदा नदी ही पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहताना दर्शवलेली आहे आणि ती भारताच्या नकाशात इथे आपण दाखवलेली आहे. त्याला सांकेतिक चिन्ह व खूण नदीच्या रूपाने दर्शवलेली आहे. त्याला आपण योग्य क्रमांक दिलेला आहे तो म्हणजे 3 आणि इथे आपल्याला नाव सुद्धा लिहायचं आहे ते म्हणजे नर्मदा नदी. त्यानंतर घटक क्रमांक 4 जो पश्चिम घाट. पश्चिम घाट हा आपण या ठिकाणी भारताच्या नकाशात दर्शवलेला आहे. त्याला आपण बरोबर क्रमांक द्यायचा आहे 4 आणि इथे आपल्याला नाव सुद्धा द्यायचं आहे ते म्हणजेच पश्चिम घाट. त्यानंतर पाचवा घटक जो आहे तो म्हणजे अरवली पर्वत. अरवली पर्वत आपण सांकेतिक चिन्ह आणि खुणांमध्ये पर्वताच्या रूपाने दर्शवलेला आहे. तसंच चिन्ह आपल्याला भारताच्या नकाशात इथे दर्शवायचं आहे आणि हे अरवली पर्वत बरोबर आपल्याला दाखवायचं आहे. तिथे आपल्याला क्रमांक द्यायचा आहे 5 आणि तिथे आपल्याला नाव सुद्धा लिहायचं आहे अरवली पर्वत. आता सहावा घटक तो म्हणजेच लक्षद्वीप बेटे. या ठिकाणी अरबी समुद्रात आपल्याला लक्षद्वीप बेटे दर्शवायचे आहेत. तिथे आपल्याला क्रमांक द्यायचा आहे 6 आणि इथे नाव सुद्धा लिहायचं आहे लक्षद्वीप बेटे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नकाशा क्रमांक 3 याबाबतची माहिती घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, नकाशा क्रमांक 3 त्यासाठी घटक आहेत. घटक क्रमांक 1 पश्चिम हिमालय, 2 दक्षिणेकडील जास्त लोकसंख्या असलेली राज्य, 3 भारताची राजधानी, 4 भारताचा त्रिभुज प्रदेश, 5 खंभातचे आखात आणि 6 गोदावरी नदी. विद्यार्थी मित्रांनो, विवरणामध्ये सुद्धा आपल्याला तसं लिहिणे अपेक्षित आहे. अनुक्रमांक 1 पश्चिम हिमालय, अनुक्रमांक 2 दक्षिणेकडील जास्त लोकसंख्या असलेली राज्य, अनुक्रमांक 3 भारताची राजधानी, अनुक्रमांक 4 भारताचा त्रिभुज प्रदेश, अनुक्रमांक 5 खंभातचे आखात, अनुक्रमांक 6 गोदावरी नदी. नकाशा क्रमांक 3 घटक क्रमांक 1 पश्चिम हिमालय. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या उत्तरेला आपण पश्चिम हिमालय दर्शवलेला आहे. त्याला योग्य क्रमांक दिलेला आहे 1 आणि नाव सुद्धा द्यायचं आहे ते म्हणजे पश्चिम हिमालय. त्यानंतर घटक क्रमांक 2 तो म्हणजेच दक्षिणेकडील जास्त लोकसंख्या असलेली राज्य. दक्षिणेकडील जास्त लोकसंख्या असलेली 2 राज्य आहेत, केरळ आणि तमिळनाडू. त्याला आपण 2 क्रमांक द्यायचा आहे. त्याचबरोबर तिथे सुद्धा आपल्याला लिहायचं आहे दक्षिणेकडील जास्त लोकसंख्या असलेली राज्य. घटक क्रमांक 3 भारताची राजधानी. नकाशात आपण या ठिकाणी भारताची राजधानी दर्शवलेली आहे. ती एक गोल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये डॉट टाकलेला आहे आणि अशा प्रकारे भारताची राजधानी दर्शवलेली आहे. त्याला क्रमांक द्या 3 आणि तिथे लिहा भारताची राजधानी किंवा दिल्ली. विद्यार्थी मित्रांनो, घटक क्रमांक 4, घटक क्रमांक 4 म्हणजेच भारताचा त्रिभुज प्रदेश, जो नकाशामध्ये आपण गंगा नदीचा त्रिभुज प्रदेश या ठिकाणी दर्शवलेला आहे. त्याला योग्य क्रमांक दिलेला आहे तो म्हणजे 4 आणि तिथे सुद्धा लिहा भारताचा त्रिभुज प्रदेश. त्यानंतर घटक क्रमांक 5. घटक क्रमांक 5 म्हणजे खंबाचे आखात, ते आपण या ठिकाणी दर्शवलेलं आहे. ते बरोबर गडद रंगाने दर्शवलेलं आहे. तिथे आपण क्रमांक द्या 5 आणि तिथे लिहा खंबाचे आखात. त्यानंतर घटक क्रमांक 6 गोदावरी नदी. गोदावरी नदी आपण नदीच्या स्वरूपात दर्शवलेली आहे आणि त्याला क्रमांक दिलेला आहे 6. ती नदी आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहताना दर्शवलेली आहे आणि तिथे सुद्धा नाव द्या गोदावरी नदी. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला नकाशे भरणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा भारताचा कोरा नकाशा आराखडा आपल्याला दिलेला आहे. त्याची एक प्रिंट काढा, त्याच्या झेरॉक्स तयार करा आणि त्याचबरोबर यापूर्वी दिलेल्या या तीनही नकाशांचा चांगला सराव करा. नकाशा क्रमांक 4 आणि नकाशा क्रमांक 5 हे सरावासाठी दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये ब्राझीलचा नकाशा कसा भरावा तसेच ब्राझीलचा नकाशा आराखड्याची प्रिंटसुद्धा आपल्याला मिळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.